आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला बघायची तलाठी भरतीची बुक लिस्ट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी. आता या ठिकाणी मी एक टॅगलाईन टाकलेली आहे, बस इतकंच वाचा. तुमच्यातले काही जण म्हणतील अशाने कुठे जमतं का मास्तर, इतकंच वाचून कसं जमेल, आम्हाला असं हप्पीची सवय आहे. तर आम्हाला असं वाटतं की अरे माझ्याकडे खूप सारे पुस्तकं असले पाहिजे तरच मी तलाठी होईल. तो गैरसमज आहे, तो गैरसमज आहे. नेमकं मग तुम्हाला टीसीएस पॅटर्ननी तयारी करायची, पहिला मुद्दा, आणि त्याच्यामधले सिलेक्टिव्ह पुस्तकं वाचायचे आहे, थोडे पुस्तक वाचायचे आहे तरीही पोस्ट पक्की होऊ शकते. एक तर तुमचा खर्च वाचेल, दुसरं तुमचा वेळ वाचेल, आणि तिसरं तुम्ही योग्य दिशेने पुढे जाल. मग तुम्हाला काय असे असे कोणती बुक आहे, असे कोणती तुमच्याकडे जादूची छडी आहे, तरी असं आहे. आणि टार्गेट किती ठेवायचं, दोन हजार पंचवीस मध्ये मला तलाठी बनायचं असेल, माझं टार्गेट एकशे ऐंशी प्लस असलं पाहिजे, माझे नव्वद प्रश्न बरोबर आले पाहिजे, मग मी शंभर टक्के तलाठी होतो, मी शंभर टक्के तलाठी होते, असं तुम्ही त्या ठिकाणी ठरवायचं. बघा बुक लिस्ट जेव्हा आपण बघतोय त्यावेळेस तुम्हाला एक लहानसा आधी किस्सा माझा सांगतो, म्हणजे तुमच्या मनातला एक गैरसमज निघून जाईल. तो काय की माझ्या मनात काय होतं, मी स्वतः जेव्हा तयारी करायचो, मी आधी ग्रामसेवक झालो, नंतर एस टी आय झालो, आणि नंतर मी राज्यसेवेसाठी गेलो पुण्याला. पुण्याची अहिल्या अभ्यासिका होती. माझ्याही डोक्यात होतं की मला आता राज्यसेवा करायची आहे तर माझ्याकडे पुस्तके असली पाहिजे. योगायोगाने मी ज्या अभ्यासिकेत होतो, एक अहिल्या अभ्यासिका त्या ठिकाणी होती नवी पेठेमध्ये, त्या ठिकाणी मी होतो आणि तिथे खूप सारे युपीएससी करणारे स्टुडंट ज्यांच्या आधी पोस्ट निघालेले आहेत असे विद्यार्थी मित्र होते. एक तहसीलदार झालेले एक मित्र माझे त्या ठिकाणी म्हणले अभ्यास करत होते. मी मग त्यांना विचारलं की मला राज्यसेवा करायची आहे, क्लास वन बनायचं आहे. मी ऑलरेडी एस टी आय झालेलो होतो, माझा रिझल्ट आलेला होता. मग मला पुस्तकं सांगा, मला बुक लिस्ट सांगा. माझ्या डोक्यात काय होतं, अरे <clears throat> class one बनायचं म्हणजे कसं असं काहीतरी वेगळे बुक्स पाहिजे ना. त्यांनी मला लिस्ट दिली किंवा मला सांगितलं, तर मला लक्षात आलं अरे मी जे P S I S T I S वर वापरतोय तेच पुस्तक वापरायचे. म्हणजे मी जे गट ब साठी जे वापरतोय तेच पुस्तकं गट अ साठी वापरायचे आहे. काही थोडेफार ऍडिशन त्यांनी सांगितले. फार काही माझ्या डोक्यात जे होतं की अरे बुक लिस्ट म्हणजे काय, लय काहीतरी आणावं लागेल असं ते ते डोक्यातून माझे निघालं. तुम्हाला माझं तेच सांगणं आहे की तुमच्या डोक्यात जर असं असेल की खूप सारी पुस्तकं लागतील तर ते आधी डोक्यातून काढा, ते डोक्यातून काढा. सगळ्यात महत्वाचं तुमच्या समोर जे असणारे हार्ड वर्क तर तुम्हाला करायचं आहे. बघा बुक लिस्ट निवडताना हार्ड वर्क करायचंच आहे, पण तुम्हाला याच्यासोबत स्मार्ट स्टडी जर करता आला तर तुमचं काम सोपं होणार आहे. म्हणजे क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्व द्या. क्यू क्यू फॉर्म्युला तुमच्याकडे असला पाहिजे. मग तुम्ही कसे सक्सेस होत नाही आपण बघूया.
बघा, तुम्ही तलाठी भरती देत आहे. तलाठी भरती एक सरळ सेवेची परीक्षा आहे. काय सरळ सरळ तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्याला पूर्व परीक्षा नाहीये, त्याला मुलाखत नाहीये, काही नाही काही नाही. फक्त विषय असा आहे की आम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही गेलेलो आहे, आम्हाला त्याचं भान ठेवायचं. मग बघा, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जेव्हा बुक लिस्ट निवडतायत तेव्हा तुमच्या डोक्यासमोर काय, तुमच्या डोक्यात काय असलं पाहिजे ते सांगतोय. बुक लिस्ट निवडताना तुम्हाला पहिला मुद्दा पी वाय क्यूज सुरुवात इथून तुमची झाली पाहिजे. तुमच्या पुस्तकाची सुरुवात इथून, म्हणजे जे एकदम मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवलाय बघा, शून्यातून शून्यापासून सुरुवात नावाचा एक तलाठी भरतीचा मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्याला खूप चांगले व्ह्यूज तुम्ही देतायत. तिची सुरुवात आहे का ती झालेल्या प्रश्नपत्रिका, झालेले पेपर इथून करायचे, म्हणजे हे सुद्धा बुक लिस्टचा भाग आहे, हे लक्षात घ्या. मग इथे मी पब्लिकेशन तुम्हाला सांगणार नाही की कोणतं पब्लिकेशन, मार्केटमध्ये अनेक पब्लिकेशन आहे, तुम्ही स्वतः पुस्तक दुकानावर जायचं. आता तुम्ही म्हणाले ते फक्त तलाठीचे पीवाय क्यू करायचे का? तलाठीचे तर करायचेच, मागील वर्षी तलाठीचा पेपर झालाय, पण त्याच्यासोबत टी I टीचे झालेले पेपर जे आहेत त्याचे सुद्धा तुम्ही झालेले पेपर सोडवायचे. त्याच्यानंतर बीएमसी चे पेपर झालेले आहेत तेही तुम्ही सोडवू शकतात, म्हाडाचे पेपर झालेले आहेत तेही तुम्ही सोडवू शकतात, वनरक्षकचे पेपर झालेले आहेत तेही तुम्ही हे का हे सगळे टीसीएस घेता आहे. टीसीएस ने ज्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा तुम्हाला पुस्तकच तशी भेटतात, टीसीएस चे झालेले पेपर्स एकत्र सगळे, आणि ते सगळे एकत्र तुम्हाला सोडवायचे आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये एक महापोर्टलने घेतली होती तलाठीची परीक्षा, तुमच्याकडे जर ऑलरेडी तसं बुक असेल कोणाचं तर तुम्ही वाचा, पण माझं म्हणणं आहे मागच्या दोन तीन वर्षामधले मुख्यत्वे दोन हजार वीस नंतरचे प्रश्न जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी करावं लागेल. तुमच्या बुक लिस्टचा हा एक भाग आहे. याच्यामध्ये सगळेच विषय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, पी वाय क्यू इथून तुमची सुरुवात झाली पाहिजे. हे झालं पी वाय क्यू पहिला मुद्दा, तुमच्या बुक लिस्टचा पहिला भाग तो. दुसरा भाग तुमच्या बुक लिस्टचा तो म्हणजे स्टेट बोर्ड. बघा तुम्ही म्हणाल सर हे काय, आम्हाला तर असं एक एक पुस्तक मस्त मराठीचं हे, इंग्रजीचं हे, जी केचं हे, मी तेही सांगणार आहे, पण आधी मला आहे ना तुमचा पाया पक्का करायचा आहे, तुमची दिशा आधी योग्य तुम्हाला घेऊन जायचंय. स्टेट बोर्ड, तुम्ही मला स्टेट बोर्ड मधून काय कव्हर होतं? स्टेट बोर्ड मधून एकतर बघा मराठीचं सुद्धा कव्हर होतं, स्टेट बोर्ड मधून इंग्रजी सुद्धा कव्हर होतं, स्टेट बोर्ड मधून सगळ्यात महत्वाचं जी के फार महत्वाचं आहे जे कव्हर होतं. मराठीचे तुम्ही बघा प्रत्येक धडी जे आहे आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीचे, त्याच्या शेवटी जे व्याकरण असतं का ते व्याकरण, त्यामधला शब्दसंग्रह तुम्हाला जसे पुस्तके भेटतील तुमच्या आजूबाजूला ते वाचा, त्याच्या नोट्स काढा मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये सुद्धा त्याची, इंग्लिशमध्ये सुद्धा तुमचं व्होकॅब खूप चांगलं या ठिकाणी होणार आहे. ग्रामरवर सुद्धा ते मागे टॉपिक दिले असतात त्या, त्या प्रकरणाच्या मागे, ते या ठिकाणी करा. आणि जी के, जी केचं पाचवी ते बारावीचे क्रमिक मधले कोणकोणते पुस्तक वाचायचे बघा, याच्यात इतिहास खूप चांगला आहे, याच्यामध्ये भूगोल खूप चांगला आहे, या ठिकाणी नागरिकशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि विज्ञानासारखं याच्यापेक्षा दुसरं कुठेच तुम्हाला काही भेटणार नाही. विज्ञान तर सगळ्यात बेस्ट आहे क्रमिकचं. विज्ञान म्हणजे विज्ञानाचे विषयच नाहीये. हे तुम्हाला हे सगळे या ठिकाणचे विषय जे आहे क्रमिक मधून तुम्हाला करायचे. हे जर तुम्हाला एकदा जमायला लागलं, तुम्ही जर हे वाचायला लागलात तर तुमची जमीन सुपीक होते आणि जमीन एकदा जर सुपीक झाली तर पीक चांगलं येणार आहे. तुम्हाला हे कोणी सांगणार नाही. तुम्हाला बुक लिस्टचं मी बरेचसे व्हिडिओज बघितले, बरेचसं कोणाचं काय काय बघितलं, सगळेजण सुरुवात करतात मराठीला हे वाचा, इंग्रजीला हे वाचा. मी मी ते तर सांगणारच आहे, पण मी तुमचा आधी पाया पक्का करतोय, बेसमेंट आधी आपल्याला चांगलं करायचंय. आता हे झालं, या दोन गोष्टी झाल्यानंतर तिसरा मुद्दा जो येतो, पहिलं सांगितलं पीवायक्यू वाचा, दुसरं सांगितलं तुम्हाला याचे पुस्तक वाचा, क्रमिकचे पुस्तक वाचा. तिसरा मुद्दा जो आहे तो मुद्दा येतो आता, तो म्हणजे प्रत्येक विषयाचं एक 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 चांगलं पुस्तक वाचा. चांगलं म्हणतोय, चांगलं पुस्तक म्हणतोय. बघा याच्यात तुम्हाला सगळ्यात बेस्ट विषय, सगळ्यात कमी याच्यामध्ये सगळ्यात जास्त मार्क देणारा विषय जो आहे ना तो मराठी आहे. इथे मी सांगतो तुम्हाला, मोरा वाळंबे सरांचं एकच पुस्तक डोक्यावरून पाणी जातं आणि याच्यामधलं एक शब्दरत्न नावाचं पुस्तक आहे यांचंच, ज्यामध्ये शब्दसंग्रह आहे, ते पुस्तक खतम, टाटा बाय बाय. हा, तुमच्याकडे जर या व्यतिरिक्त ऑलरेडी पुस्तक तुम्ही घेतलेलं असेल, बाळासाहेब शिंदे असेल किंवा इतर कोणाचंही घेतलेलं असेल, तर ते पुस्तक सुद्धा तुम्ही वापरू शकता. असं नाही मी हे सांगितलं मग माझ्याकडे दुसरं हे मास्तरने हे सांगितलं हेच घ्यायचं, अजिबात नाही. तुमचा खर्च वाढवायचा नाही, एकच पुस्तक वारंवार वाचा. बघा एक वाक्य मी याच्या आधी वापरलेलं आहे, दहा पुस्तके एक वेळा वाचल्यापेक्षा एक पुस्तक दहा वेळा वाचा, तुमच्या यशाचं मंत्र आहे. एक पुस्तक दहा वेळा वाचा. आणि मोरा वाळंबे असं आहे, एकदा तुम्ही दोन चार रिव्हिजन झाले का एका दिवसामध्ये सुपडा साफ. दुसरं पुस्तक तुम्हाला सांगतोय मी, इंग्लिश. बघा इंग्लिशमध्ये ना तुम्हाला ज्यांचं जरा इंग्लिश कच्चं आहे का त्यांच्यासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक जे आहे, ओके, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक जे आहे हे चांगलं पुस्तक आहे. आता ज्यांच्याकडे याच्या व्यतिरिक्त पुस्तक आहेत, एम जे शेख सरांचं असेल किंवा दुसरं कोणाचंही पुस्तक सचिन जाधव सरांचं असेल किंवा इतर कोणतंही असेल तर तुम्ही ते राहू देऊ शकता, हे घेण्याची गरज नाही. पण मी तुम्हाला फक्त एक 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 मी तुम्हाला जे शीर्षक दिले ना, एका एका पुस्तकामध्ये कार्यक्रम खतम, पण त्याचा बेस काय, क्रमिक पुस्तक पाहिजे आणि पीवायक्यूचे पुस्तक तुमच्याकडे पाहिजे. आणि आणखी शेवटी त्याचा कळस गाठण्यासाठी मी आणखी एक तुम्हाला पुस्तक सांगणार आहे, ते तुम्ही एकदा जर ते एक घेतलं की तुमचा विषय हार्ड होऊन जातो. हार्ड म्हणजे माहिती आहे ना, हा सोपा होऊन जातो तुमच्यासाठी तो. पुढचा मुद्दा जो आहे इथे तो येतो जी के.
आता बघा, जीकेचं अर्ध काम तुमचं झालंय, क्रमिक पुस्तक तुम्ही वाचून टाकलेले आहे. तुम्ही तलाठी भरती जाताय, तुम्ही महसूल अधिकारी बनतायत. तुम्ही जर जीकेचे क्रमिक पुस्तक वाचले असेल ना, तुमचं फक्त ठोकळ्यातही काम होऊ शकतो. पण कधी तुमचे सगळे क्रमिक वाचून झाले तर बरं. पुन्हा एकदा सांगतोय, गफलत नकोय, घोळ नकोय. जर क्रमिक सगळे वाचले तर फक्त ठोकळा तुमच्यासाठी सफिशियंट आहे. ठोकळा मग तो तात्याचा असू द्या, तो बी पब्लिकेशनचा असू द्या, तो गायकवाड सरांचा कोणताही एक ठोकळा, कोणताही फौजदार यशोमार्ग, कोणताही एक ठोकळा. पण याचा बेस काय, क्रमिक वाचलं तर हे जमेल. आता दुसरा एक ऑप्शन असा आहे जीके मध्ये, तुम्ही म्हटलं की मास्तर माझ्याकडे क्रमिक नाहीये, मला क्रमिक वाचायला वेळ भेटला नाही, तर ठोकळ्याने तुमचं पोट भरणारच नाही, तुमची पोस्ट निघणार नाही. मग काय करायचं, मग प्रत्येक विषयाचं एक एक स्वतंत्र पुस्तक जीके मधलं वाचायचं. जसं म्हणजे भूगोल तुम्ही घेतलं, मग भूगोलमध्ये सौदी सरांचं पुस्तक तुम्ही वापरायचं. तुम्ही त्या ठिकाणी राज्यशास्त्र वापराय, तिथे कोळंबे सरांचं पुस्तक तुम्ही वापरायचं. ओके, त्याच्यानंतर तुम्ही मग विज्ञानात गेलात, विज्ञानामध्ये तुम्ही जर आठवी नववी दहावीची पुस्तक वाचू शकत नसाल तर इकडे तुम्ही भस्के सरांचं कोणतंही एक बुक वाचू शकता. बघा, हे मोठे पुस्तक आहे, एमपीएससीचे कंबाईनचे पुस्तक आहे हे सगळे, पण याला वेगळे पुस्तक मार्केटमध्ये तुम्हाला एवढे सहज भेटणार नाही, हेच वाचावं लागतील कंबाईनची. इतिहासात तुम्ही गेले, इथे तुम्हाला जयसिंगराव पवार सरांचं पुस्तक किंवा समाधान महाजन सरांचं पुस्तक वाचावं लागेल. अर्थशास्त्रामध्ये सुद्धा कोळंबे सरांचं पुस्तक तुमच्यासाठी आहे. आता याच्यात आणखी एक गोष्ट आहे, जीके मध्ये ना तुम्हाला आरटीआय आणि आरटीएस विचारलं जात आहे. आता आरटीआय आरटीएस चे ना मी तुम्हाला हे घेतलेले आहेत, लेक्चर घेतलेले आहेत ते, आणि त्याचे पीडीएफ दिलेले आहेत. आता याच्यात आणखी एक सांगतो तुम्हाला, या सगळ्यांमध्ये आपलं जे abhyas katta ऍप्लिकेशन आहे, आपल्याकडे जे विद्यार्थी मित्र बॅचला प्रवेश घेतात त्यांना नोट्स आपण देतो. तुम्ही मराठीसाठी तुम्हाला मराठीच्या टॉपिक वाईज नोट्स मी देणार, त्याच्या टेस्ट पेपर देणार. इंग्लिशच्या टॉपिक वाईज नोट्स देणार, त्याच्या टेस्ट पेपर देणार. जीकेच्या नोट्स देणार, त्याचे टेस्ट पेपर देणार. तुम्ही जेव्हा आपल्याकडे अभ्यास कट्टाच्या तलाठी भरतीच्या बॅचला असाल तर तुम्हाला याच्यामध्ये ऍडिशन हे या, या नोट्स आहे, एक शॉर्टकट तुम्हाला याच्यातून काय तुम्हाला फक्त तुम्ही मी दिलेल्या नोट्स वाचा असं मी म्हणत नाही, त्या नोट्स कशा काढल्या ना तशा तुम्ही स्वतःच्या नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला थोडा वेळ असेल तर, आणि सध्या वेळ आहे, अजून तलाठी भरती जाहीर झालेली नाही म्हणून मी लेक्चर घेतोय. जाहीर झाल्यावर पाऊस पडायला लागल्यावर घरं बांधणारे आहे, त्यांचे घरं कोलमडून जातात. आम्हाला तहान लागल्यावर विहीर खोदणारे नकोय, मला मला शांततेच्या काळामध्ये घाम गाळणारे विद्यार्थी मित्र पाहिजे, विद्यार्थी मैत्रिणी पाहिजे. आणि तुम्ही त्यातले असाल, तुम्ही हे लेक्चर बघतायत याचा अर्थ तुम्ही त्यातले आहात. मला कालच एका जणांनी कमेंट टाकली, सर अजून जाहिरात नाही काही नाही आणि तुमचं काय चाललंय शिकवणं. त्याला मी काही रिप्लाय दिला नाही. अशांना काय कशाला आपला वेळ खर्च करायचा, म्हणजे यांना जाहिरात आल्यानंतर हे उड्या मारणार, त्याला टुन्नू कुड्या बेडू कुड्या म्हणतात, ते काही फायद्याच्या नाहीये. आपल्याला आतापासून आपल्याला लंबे रेस के घोडे बनायचं आहे, पोस्ट काढायची आपला, आपल्याला डार्क हॉर्स नाही बनायचं, आपला ओरिजिनल अभ्यास करून प्रॉपरच बनायचं त्या ठिकाणी. ओके, तेल लावलेला पहिलवान असतो ना, तसं आम्हाला बनायचं आहे. मग या ठिकाणी तुम्हाला जीकेचं सांगितलं मी, बघा आरटीआयची मी तुम्हाला, तुम्ही यजदाचं एक लहानसं पुस्तक घेऊ शकता, एक लहान पुस्तक आहे ते तुम्ही घेऊ शकता इथे.
हे झालं. आता इथे तुम्हाला मी नोट्स सांगितलं, प्रत्येक विषयाचे मी नोट्स देणार तुम्हाला. तुम्ही आपल्या त्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, काही अडचण असेल हा नंबरही आहे. इथे नवीन बॅचला प्रवेश सुरू आहे. Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरला जा, खाली लिंक आहे, तिथून तुम्हाला ते सगळं भेटेल. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा विषय राहत होतो म्हणजे मॅथ आणि रिझनिंग. आता याला काही नोट्स वाचून जमत नाही, हा विषय आहे प्रॅक्टिसचा विषय, सगळ्यात महत्वाचा सांगतोय. आणि याची प्रॅक्टिस पहिली तुम्ही जी सुरू करायची का ती पहिली पी वाय क्यू पासून सुरू करायची. दुसऱ्याला आहे ना याच्यापेक्षा बेस्ट ऑप्शन नाहीये. म्हणजे माझं तर म्हणणं आहे, तुम्ही मागच्या दोन तीन वर्षातले जर सगळ्या परीक्षांची पी वाय क्यू सोडून टाकले का तुम्हाला काही वाचायचीच गरज नाही याच्यामध्ये. आणि याच्यात तुम्हाला बेसिकमध्ये तेच पुस्तकं सगळे लोक तेच सांगतील, मी वेगळं काही सांगत नाही. हा, पण याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं ऍडव्हान्समध्ये जर जायचं असेल ना, आर एस अग्रवाल सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही ऍडव्हान्ससाठी वाचू या ठिकाणी सोडवू शकता. मग रेग्युलरमध्ये तुम्ही सचिन ढवळे, सतीश वसे, नितीन महाले, अनेक पुस्तकं मार्केटमध्ये आहेत, फिरोज पठाण यांची पुस्तकं तुम्ही कोणतंही एक घेऊ शकतात. पण इथे या सगळ्यांचा पाया हा या झालेले पेपर सोडवा. आणि तुम्हाला मी एक सांगतोय, तुम्ही जेव्हा पी वाय क्यूचं पुस्तक घेण्यासाठी जाल ना मार्केटमध्ये, झालेले पेपरचं सगळ्यात आधी हे बघायचं, कारण मला माहिती आहे मॅथ रिझनिंगच्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय, सगळ्यात आधी हे बघायचं की याच्यामध्ये मॅथ रिझनिंगच्या प्रश्नांचं अनालिसिस करून दिलेले आहे का. आता याच्यात तुम्हाला ते स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचे सुद्धा पुस्तकं चांगले बरं, म्हणजे त्यांचं हे जे आहे मॅथ रिझनिंगचे अनालिसिस एवढं भारी ना, तुम्ही एकदा बघितलं की तुम्हाला ते प्रश्नच कळून जातो. म्हणजे मला ते आवडतं, मला ते आवडतं कारण मी त्यावर लेक्चर घेतलेले ना, मला ते कळालंय. स्मार्ट स्टडीचं तुम्ही पी वाय क्यूचं घेऊ शकता, ते एक चांगला त्या ठिकाणचं म्हणजे पब्लिकेशन आहे त्या बाबतीत तरी. अनालिसिस हा, जिथे मॅथ रिझनिंगचं अनालिसिस असेल तर तेच पुस्तक घ्यायचं, आत्ता सांगतोय, म्हणजे नंतर मग तुम्ही म्हणाल हे आधी सांगायला पाहिजे होतं. इथे प्रॅक्टिसचा विषय आणि हा तुम्हाला करावा लागेल. ओके, हा तुम्हाला करावा लागेल. इथे आणखी एक पुस्तक फार भारी आहे, मी त्यावर लेक्चरही घेतलेत मागे, ज्ञान वराडे सरांचं. ते मार्केटमध्ये खूप जास्त आहे की नाही मला माहित नाही आता, पण हे ना T C S I B P S साठी एवढं बेस्ट पुस्तक आहे ना, यांनी सगळं सेंट्रलचे जे परीक्षा झाले आहे ना वेगवेगळ्या, त्याचं सुद्धा मराठी ट्रान्सलेशन करून ते पुस्तक म्हणजे तुम्हाला थोडेसे हाय लेवलचे गणित टी सी एस लेवलचे आणि I B P S लेवलचे ना इथे या पुस्तकामध्ये बघायला भेटतात. माझे काही जुने मॅथ रिझनिंगचे व्हिडिओज आहेत बघा, त्याच्यामध्ये नंबर वगैरे असेल तुम्ही ते बघू शकतात. मला ते आठवलं. हे पुस्तक तुम्हाला कोणी सजेस्ट करणार नाही, पण हे पुस्तक एवढं बेस्ट आहे ना, तुम्ही त्याच्यावरचे माझे लेक्चर बघा, तुम्हाला ॲपमध्ये भेटतील, युट्यूबला भेटतील मॅथ रिझनिंगचे, आणि तुम्ही ते रिझनिंगचे मुख्यत्वे ते पुस्तक एक चांगलं पुस्तक तुमच्यासाठी आहे. तर मला वाटतं एवढं तुम्हाला जर तुम्ही करत गेलात तर तुमचं काम सोपं होणार आहे. आणि ते आतापासून करायचं आहे, जाहिरात आल्यानंतर हे होत नाही. मी हे मुख्यत्वे हे लेक्चर घेतोय ना, हे नवीन विद्यार्थ्यांसाठी घेतोय, ज्यांचं बारावी झालंय, first year second year third इयरला आहे, ज्यांना नव्याने शून्यापासून सुरुवात करायची आहे, जे ऑलरेडी खूप जास्त वेळ झाला आहे, पाच सहा वर्षापासून करतायत, त्यांच्यासाठी हे लेक्चर नाही, त्यांच्यासाठी हे लेक्चर नाही आहे. त्यांना वाटलं, त्यांच्यात ज्यांना शिंग फुटलेली नाही ते बघू शकतात ते. नाहीतर एका आता पाच सहा वर्ष झाले का येत काही नाही, रिझल्ट येत नाही, पण पोकळ गप्पा लय म्हणजे नावं ठेवायचे ते जास्त वाढून जातं, त्याला शिंग फुटणं म्हणतात. त्यांच्यासाठी हे लेक्चर नाही. <clears throat> जे एकदम कोरी पाटी आहे की मास्तर आम्हाला काहीच माहित नाही, आम्हाला तुमच्या गायडन्सची गरज आहे, घर बसले आम्हाला सगळं पाहिजे आहे, त्यांच्यासाठी हे आहे. त्यांच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशन आहे. ग्राम महसूल अधिकारी बॅच त्यांच्यासाठी आहे. तलाठी भरतीची संपूर्ण तयारी त्यांच्यासाठी आहे. ऑलरेडी यामध्ये तुम्ही घ्याल तेव्हाच तुम्हाला एक हजार प्लस त्या ठिकाणी लेक्चर्स याच्यामध्ये ऍड असतील. एक लेक्चर किती वेळा बघताय तुम्ही, ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरला मेसेज करायचा, मी ऍडमिशन घेतलं, ही रिसिप्ट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला नोट्स भेटतील. आणि आपण पुढे टेस्ट सिरीज सुद्धा आणणार आहे तलाठी भरतीची. बिनधास्त राहा, जसं परीक्षा जाहिरात वगैरे येईल तेव्हा मी टेस्ट पेपर सुद्धा घेणार आहे, ते तुम्हाला भेटतील. चला तर आत्ताच जॉईन करा. आणि मी म्हणतो अजून जाहिरात नाही ना तर तुम्ही चार महिने सहा महिने अशी जास्त कालावधीची बॅच जॉईन करा. शून्यापासून सुरुवातीवाल्यांसाठी सांगतोय बरं मी, ते काही फास्ट ट्रॅक बॅच नाहीये, आत्ताच सांगतो. इथे वेळ द्यावा लागणार आहे, एवढे सगळे लेक्चर बघायचे म्हणजे तीन चार महिने लागणार आहेत. याच्यात ऑलरेडी मी आणखी दर प्रत्येक दिवशी एखादा लाईव्ह सेशन, एखादा रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी ऍड करत राहतो, म्हणजे महिन्याला तुमचे पन्नास साठ लेक्चर आणखी ते वाढत चालणार आहे. तर हे लक्षात घ्या. तुम्ही नक्कीच तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रातलं एक चांगलं बेस्ट ऍप्लिकेशन, चांगल्या क्वालिटीचं ऍप तुमच्यासाठी या ठिकाणी आहे. तुमची वाट बघते. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. आणि अजून तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत तलाठी भरतीबद्दल त्या मला टाका, कमेंट करत चला, मी त्यावर लेक्चर घेत येणार आहे, व्हिडिओ टाकत जाणार आहे. दोन हजार पंचवीसची आपला पूर्ण तयारी करायची आहे. थांबूया, धन्यवाद.